मला कल्पना नाही किती लोकांना इंडस्ट्री 4.0 नावाच्या नवीन क्रांतीचा अंदाज आहे. त्या क्रांतीचा अर्थ एवढा साधा आहे की त्याचे 9 पैलू आहेत, त्यातले 4 पैलू फार महत्त्वाचे आहेत की ह्या चार पैलूवर आपला उद्योग आणि जीवन चालणार आहे. एकाला म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. दुसऱ्याला म्हणतात रोबोटिक्स. तिसरा उद्योग आहे डेटा ॲनालिटिक्स. चौथ्यामध्ये तुम्हाला व्हर्च्युअल रियालिटी म्हणतात. म्हणजे ह्याची 4 तंत्रज्ञानं जी आहेत ना, ही 4 तंत्रज्ञानं तुमचं जीवन व्यापून टाकणार आहे थोड्या दिवसात. मग ते तुमचं सार्वजनिक जीवन असेल, खाजगी जीवन असेल, औद्योगिक जीवन असेल, तर येणाऱ्या प्रत्येक तरुणाला या चारातल्या कुठल्या तरी एका तंत्रज्ञानाचं ज्ञान घ्यावं लागेल आणि आतापर्यंत जे शिकत आला तो ते शिकण्याला यातल्या कुठल्या तंत्रज्ञानाची जोड देता येईल ते शिकावं लागेल. तेव्हा तो जेव्हा ते शिकेल तेव्हा आत्ताची त्याची अस्तित्वात असलेली नोकरी जाणार नाही किंवा नवीन नोकरी मिळेल, त्याला उपयोग होईल. पण कुठल्याही क्षणी त्याला या 4 शस्त्रांचा पैकी एका शस्त्राचा वापर. भारताची लोकसंख्या जशी 144 कोटीवरून 50 कोटीकडे सरकायला लागली, तसं जगामध्ये भारताचं नाव हे सर्वोच्च लोकसंख्या असलेलं म्हणून गणलं जाऊ लागलं. पण त्याचबरोबरीने या वाढत्या लोकसंख्येचे जे प्रश्न आहेत त्यातला सगळ्यात प्रमुख प्रश्न म्हणजे बेरोजगारीचा, हा पुढे यायला लागला, प्रकर्षाने पुढे येऊ लागला. राज्य सरकार, केंद्र सरकार, सगळे या विषयावरचे अभ्यासक हे सगळे सगळ्या बाजूने काहूर माजवायला लागले की देशातली बेरोजगारी वाढते. विरोधी पक्षाला ते एक साधन म्हणून, म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या विरुद्ध साधन म्हणून वापरायला मिळाल्यासारखं प्रत्येकजण या विषयाबद्दल बोलतोय. पण याचा मूळ अभ्यास कसा व्हायला पाहिजे याचं माझं वैयक्तिक मत मी आज मांडू इच्छितो. ज्या देशाची लोकसंख्या 150च्या दिशेने चालली आहे आणि ज्या देशामधले 64% लोक हे 35 वयाच्या खालचे आहेत, म्हणजे उदाहरणादाखल 95 ते 96 कोटी लोक हे 35च्या खाली आहेत वयाने. त्याच्याच बरोबरीने 55% लोक हे 25 वयाच्या खालचे आहेत, म्हणजे जवळजवळ परत 65-66 कोटी लोक हे 25च्या खाली आहेत. तुम्ही आम्ही किती म्हणालो ना तरी या देशामध्ये नोकरी 35च्या खाली लागणं कठीण आहे. म्हणजे आम्ही शिकण्यातच 28 वर्ष घालतो, 25 ते 28 वर्ष शिक्षणात घालतो, त्याच्यानंतर नोकऱ्या शोधत फिरतो. नोकरी मिळण्याची साधनं ही अजूनही शैक्षणिक पात्रता आणि कार्य करण्याच्या पात्रतेच्या व्यतिरिक्त मी स्पष्ट म्हणू इच्छित नाही, पण आता हेही वर आलं आहे की वशिला आणि भ्रष्टाचार ह्याच्याशिवाय नोकऱ्या लागत नाहीत की काय असं वाटण्याची वेळ आली आहे. म्हणजे आताच्या जर शेवटची केस तुम्ही जर UPSCची जर पाहिलीत तर लोकांच्या असे भावना व्हायला लागले की चांगलं नोकरीचं स्थान मिळवायला भ्रष्टाचाराची पण गरज आहे. हा विषय आला आहे, तर बाजूला ठेवू आपण. पण प्रश्न असा आहे की 96 कोटी लोकांना एका रात्रीत किंवा एका महिन्यात किंवा एका वर्षात कोण रोजगार देणार? आणि दिला तरी परत लोकसंख्या वाढते पुढे. म्हणजे आजचा बेंचमार्क 95 कोटीचा आहे, उद्याचा बेंचमार्क वाढत्या लोकसंख्येत आणि वाढत जाईल. तर शासनाला, केंद्र शासनाला अथवा राज्य शासनाला हे शक्यच नाही आहे. त्यांच्या घोषणा पाहाल ना, ते म्हणतात 2 कोटी लोकांना रोजगार दिला, 20 लाख लोकांना रोजगार तयार केला. त्यांच्या सगळ्या आकडेवारी जे ना 5 कोटी खालची आहे. हे 5-5 कोटी 95 कोटी पुरे करायला तुम्हाला 20 वर्ष जातील आणि तोपर्यंत 20 वर्षात लोकसंख्या परत डबल झालेली असेल. कारण लोकसंख्या वाढताना 1चे 2, 2चे 4, 4चे 8, 8चे 16, 16चे 32 अशी वाढते. रोजगार देण्याची संख्या ह्यांची अशी वाढत नाही आहे. तर असं म्हणाले असताना की गेल्या वर्षी 2 कोटींना रोजगार दिला आणि पुढल्या वर्षी आम्ही 8 कोटींना रोजगार देऊ, मग पुढे 16 कोटीला देऊ, असं कुठेही गणित नाही आहे. म्हणजे देशाचं 1935पर्यंत आणि 1950पर्यंत प्लॅनिंग चालू आहे, पण त्यामध्ये रोजगार निर्मितीचं आणि देण्याचं प्लॅनिंग कुठेही स्पष्ट मी तरी पाहिलेलं नाही. कोणाला माहीत असलं त्यांनी सांगावं या विषयात. आता येतो प्रश्न असा की खाजगी क्षेत्र जरी त्याला जोडून एकत्रित म्हणाले की मी रोजगार तयार करतो, तरी या दोघांना हे वजन उचलणं शक्य नाही आहे. त्याला पर्याय एकमेव आणि एकच पर्याय शिल्लक आहे की रोजगारापेक्षा स्वयंरोजगार वाढवणं आवश्यक आहे. असं नाही की शासनाने याची दखल घेतलेली नाही. शासनाने एक 4-5 वर्षापासून हे वेगळं कौशल्य विकास नावाचं खातं तयार केलं, ज्यामध्ये देशभर कौशल्य विकासाच्या योजना आणायला सुरुवात केली. त्यामध्ये प्रशिक्षणावर भर देण्याचा प्रयत्न केला. नेहमीच्या प्रथेप्रमाणेच ते भ्रष्टाचाराने सगळं खाऊन टाकलं. प्रशिक्षण फारसं काय होत नाही, होईल असं म्हटलं जातं. त्या दृष्टीने खातं तयार झालं, अधिकारी तयार झाले, संस्था तयार झाल्या, पण प्रशिक्षणाच्या नावाने पैसे मिळवण्याचा एक वेगळा धंदा उभा राहिला. म्हणजे प्रशिक्षणाचे स्वयंरोजगार उभे राहिले, पण त्या प्रशिक्षणातून बाहेर पडलेले किती स्वयंरोजगारी स्वतःला टिकू शकतायत याच्याबद्दल अजूनही शंका आहेत. त्याला जोडून अजूनही काही गोष्टींची आवश्यकता झाली. आपण असं मानू की आपल्याला स्वयंरोजगारी व्हायचं आहे. जर आपल्याला स्वयंरोजगारी व्हायचं असेल तर जो प्रकल्प आपण काढू त्या प्रकल्पाला साधारणतः 4 गोष्टींची मूळ आवश्यकता असेल, ज्याची व्यवस्था शासनाने केलेलीच नाही. कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते? एक, जागा. प्रकल्प हा हवेत चालत नाही, त्याला कुठेतरी जागा लागते. 2, त्यासाठी लागणारे कुशल कामगार. 3, त्यासाठी लागणारं भांडवल. आणि 4, त्या विशिष्ट व्यवसायाला लागणारं कौशल्यपूर्ण तंत्रज्ञान जे स्वतःच्या मालकीचं असावं लागतं.
या पहिल्या तीन गोष्टी भाड्याने मिळतील, चौथी मिळणार नाही तुम्हाला. समजा असा विचार करू, या चारापैकी तीन गोष्टी भाड्याने आणले, चौथी माझी आहे. उदाहरणादाखल माझ्याकडे जागा आहे पण बाकीच्या तीन नाही आहे. माझ्याकडे फक्त भांडवल आहे, बाकीच्या तीन नाही आहे. पण शासनाने असा विचार केलेलाच नाही आहे की चारातली एक गोष्ट तरी तुझ्याकडे आहे का बाबा, मी तुला मदत करतो, असं कोणी केलेलंच नाही आहे. त्याला फक्त शिकवायचा रस्ता सोडून जायचा. म्हणजे आमच्या शाळांनी, कॉलेजनी, विद्यापीठांनी जे काम केलं तेच कौशल्य विकास शिकवणारे करतायत. म्हणजे एका वेगळ्या तऱ्हेच्या बेरोजगारांची जंत्री तयार करण्याचा कारखाना सुरू झाला परत. म्हणजे विना कौशल्य बेरोजगार आणि कौशल्याचं सर्टिफिकेट हातात असलेले बेरोजगार, शेवटी ते बेरोजगारच तयार झाले. आता प्रश्न असा येतो की त्यातला एक मुद्दा फक्त मी जरा प्रकर्षाने सांगतो की समजा एखाद्याकडे त्यासंबंधीचं प्रशिक्षण योग्य आहे, जागा आहे आणि कामगार सुपरवाईज करण्याची कॅपॅसिटी आहे, पण पैशाचं काय? पैशाचं काय म्हटलं तर त्याला ऑब्व्हियसली असं सांगितलं जातं नेहमीप्रमाणे की तू बँकेत जाऊ शकतोस, बँकेचं कर्ज काढू शकतोस. तिथे परिस्थिती एवढी भयानक आहे की मोठमोठे उद्योजक बँकांचे पैसे उचलून परदेशात पळून गेलेत. लाखो कोटीचे कर्ज माफ करायची वेळ आली शासनावर, पण त्यांनी सांगितलेला मुद्दा अजून कोणी अभ्यासच नाही केला. मी दोन प्रकाशाने असले उदाहरणं देतो की विजय मल्ल्याच्याबद्दल आपण आरडाओरडा करतो एवढा की त्या माणसाने 9,000 कोटी बुडवले. त्यांनी इतर काही केलं काही नाही केलं याचा विचार न करता मी तुम्हाला एक सांगतो की त्याचं कर्ज 5,000 कोटी आहे आणि बँका त्याच्याकडून 9,000 कोटी मागतायत. त्या 5,000 कोटी आणि 9,000 कोटीमध्ये फरक कशाचा आहे? फरक व्याजाचा आहे आणि बँकांच्या चार्जेसचा आहे. नीरव मोदीची परिस्थिती सेम आहे. त्यांनी काय उद्योग केले, त्यांनी फसवलं, तो नीतिमत्तेला धरून होता का नव्हता विषय आपण बाजूला ठेवू 2 मिनिटाकरता. बँकेतून कर्ज घेतल्यानंतर उद्योजकाची काय परिस्थिती होते हे समजण्यासाठी दुसरं उदाहरण आहे. नीरव मोदीने 5,500 कोटी उचलले, त्यांनी देणं लागतो 13,000 कोटी. हे दोघेही धनदांडगे होते, ते पळून गेले, फसवले, हा मुद्दा बाजूला ठेवू. आता लहान उद्योजकांनी जर बँकेतून कर्ज काढलं आणि समजा त्यांनी कर्ज काढलं 5 लाख रुपये, त्या 5 लाखाचं धंदा अडचणीत आला तर किती होणार आहेत? 9 लाख कमीत कमी होणार. तसे 5,000 कोटीचे 9,000 कोटी द्यायचे, 9 लाख होणार. तो 5 लाखात देऊ शकत नाही तर 9 लाख कुठून देणार तो? या अडचणीत उद्योजक येऊ नये म्हणून मला प्रकर्षाने असं वाटतं की शासनाने अथवा खाजगी क्षेत्राने केलेल्या योजनांमध्ये घेतलेल्या कर्जाचे वेळोवेळी व्याज भरण्याची व्यवस्था करावी. आपण त्यांना 30% सबसिडी, 20% सबसिडीच्या नावाने एक वेळीची सबसिडी देतो, ती धंद्यात संपून जाते.
बँकांना हवं आहे काय शेवटी? बँकेनं दिलेल्या कर्जाचं व्याज पाहिजे. भांडवल तुझ्याकडे ठेवून घे, लोन तुझं चालू ठेव, पण मला वेळोवेळी व्याज भरत जा. बँकांची इच्छा पण तशीच आहे. तर मला असं वाटतं की ज्यांना कोणाला या लहान उद्योजकांसाठी उद्योग म्हणून काही शासकीय अथवा निमशासकीय योजना काढायची असेल तर त्यांनी त्याच्या व्याजाचा बोजा भरण्याचं नवीन योजना काढावी. अशा तऱ्हेची एक योजना शासनाने 5 वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे अंमलात आणली, ज्यामध्ये आज 1 लाख स्वयंरोजगारी मदत घेत आहेत. त्यातला एकही बुडीत कर्जात अडकलेला नाही आहे, कारण त्याची सगळ्यांची व्याजं ज्यांनी त्यातल्या ज्या लोकांनी इमानदारीत व्यवसाय केला आहे त्यांची व्याजं सरकारने भरली आहेत, त्यांना कुठेही अडचण आलेली नाही आहे. किंबहुना कोविडच्या काळात मोठमोठे उद्योजक बुडले, पण हे बुडले नाहीत. यांचे धंदे चालू राहिले, यांची व्याजं भरली गेली आणि हे राहिले. तर माझं एवढंच म्हणणं आता की रोजगाराकडून स्वयंरोजगाराकडे वळा. स्वयंरोजगाराकडे वळताना जर मदत करायचीच असेल तुम्हाला तर त्यांना कर्ज घेण्यासाठी मदत करण्याच्या ऐवजी कर्ज टिकवून ठेवण्यासाठी जी व्याज भरण्याची मदत आहे ती करा. पहा बदल किती होऊ शकतो. धन्यवाद.
सर, मला
करायला शिकावं लागेल.
पण आता हे जे AIचं तंत्रज्ञान आहे त्याच्या माध्यमातून ड्रायव्हर विना गाडी, क्लर्क विना ऑफिस अशा काही गोष्टी पुढच्या काळात येत आहेत. तर त्या दृष्टीने तरुणांनी त्यांचा जो विकास आहे तो कौशल्यातून करणं गरजेचं आहे. पण त्यासाठी आता अशी शासनाने काय करणं आवश्यक आहे की ज्याच्या माध्यमातून त्यांना हे भविष्यातल्या संकटाशी सामना करणं सोपं होईल?
शासन आता प्रयत्न करते, म्हणजे तंत्रशिक्षण खातं राज्य सरकारमधलं आता 6 स्पेशल ट्रेनिंग सेंटर उभं करतं, ज्याला सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणतात. तिथेही चारही तंत्रज्ञाने शिकवलं जातील. पण सुदैवानं दुर्दैवानं असं आहे ना की अजूनपर्यंत, म्हणजे आता शासन विचार करतं नाही असं नाही, अजूनपर्यंत आपण एका पद्धतीचंच शिक्षण देतो. म्हणजे उदाहरणार्थ आर्ट्सचा मुलगा असेल तर तो फक्त साहित्य आणि आर्टच शिकतो, आर्ट्सचा असेल तर. कॉमर्सचा असेल तर फक्त फायनान्स आणि अकाउंट्सच शिकतो, तंत्रज्ञानाचा असेल तर तंत्रज्ञानच शिकतो. असं असून चालणार नाही. आता तुम्हाला नवीन शिक्षण पद्धतीनुसार तुमच्या आवडीनिवडीनुसार शिक्षणाची पद्धत बदलावी लागेल. उदाहरणादाखल मी ॲडमिशन घेतली कॉमर्स कॉलेजला, पण एक वर्षाने मला वाटलं की नाही, मला फोटोग्राफी शिकायची आहे, तर मी शिकू शकेन. आता विद्यापीठाने तशा सूचना दिल्या गेल्या आहेत की नवीन शिक्षण पद्धतीनुसार जशी समाजात त्या गोष्टीची मागणी तयार होईल तशी तुमची आवड बदलेल आणि बदलल्या आवडीप्रमाणे तुम्ही शिकू शकाल. शेतकी तोट्याला सांगतो मला शेती नफ्यात आहे, पण प्रत्यक्ष ते नफ्यात आहे की नाही आहे किंवा तोट्यात आहे की नाही याचा हिशेबच लिहिला जात नाही. कुठलाही शेतकरी आपल्या शेतीचा हिशोब मांडत नाही, पैशाची नोंद करतो आणि त्याला जेव्हा कळतं ना की तो नुकसानीत गेला आहे तेव्हा अनुभवातूनच कळतं, त्याला कागदावर कळत नाही. अशी कुठलीही पद्धती नाही. मी गेली 30 वर्ष विचार करतोय की शेतीचे हिशोब कसे लिहिले जावे.
याविषयी असलेल्या प्रगत संस्था देखील विचार करत नाहीत, कारण त्या शेतकऱ्याच्या कृतीतून कुठेही उत्पन्नाचा स्कोप ॲडवायझरला तयार होते. म्हणजे फार्म अकाउंटिंग ज्याला म्हणतात की शेतीचं अकाउंटिंग करावं, पण शेतकऱ्याला स्वतःला कोणाला पैसे द्यायची सवयच नाही ना, मग तो सल्लागाराला का पैसे देणार? मग सल्लागार म्हणून मी याचं काम का करणार? अशा गणितात ते अडकते. म्हणजे बऱ्याचशा माफी असल्यामुळे शेतकऱ्याला माफ गोष्टीवर शेती करायची सवय लागली आणि त्याला सर्व माफ असल्यामुळे त्याला कोणाला काय द्यायची सवय नाही लागली. त्यामुळे त्याला एकतर 100 एकर असलेली शेती 2 एकरावर आली. जशा पिढ्या पुढे पुढे होत गेल्या तशी शेतीचा तुकडा तुकडा होत गेला आणि कमी प्रमाणात असलेल्या शेतीमध्ये होणारं उत्पादन हे फायदेशीर राहिलंच नाही.
धन्यवाद सर.
तुम्हाला जर वाचायचं असेल ना, एखाद्याला वाचण्याची आवड असेल तर आउट ऑफ पॉवर्टी नावाचं एक पुस्तक आहे. पॉल पोलॅक नावाचा एक गृहस्थ आहे, परदेशस्थ गृहस्थ आहे. त्यांनी जगभर गरिबीचा वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास केला आणि त्यात त्यांनी 2 एकराच्या खालच्या शेतकऱ्यांचा पण अभ्यास केला आणि त्या शेतकऱ्यांना पहिलं मार्केटिंग शिकवलं की तुझ्या 2 एकरात काय उत्पन्न काढलं पाहिजे ते तुझ्या जवळच्या मार्केटमध्ये चांगल्या भावात विकलं जाईल, हे शोधून दिलं. नंतर त्यांनी 2 एकराच्या शेतकऱ्याला स्वस्तात इरिगेशन कसं करायचं हे शिकवून दिलं आणि त्याला नफ्यात आणला. अशा तऱ्हेचे प्रयोग आपल्या देशात होणं आवश्यक आहे. एक लक्षात घ्या, समाजातल्या कुठल्याही आर्थिकदृष्ट्या अथवा आर्थिक, सामाजिक, भौतिकदृष्ट्या लहान असलेल्या माणसाला कुठलीही सबळ करणारी यंत्रणा अजून तयार झालेली नाही आहे. मी आर्थिकदृष्ट्या सबळ नसेल तर कोण माझा वाली नाही आहे. मी बौद्धिकदृष्ट्या सबळ नसेल आणि दुर्बळ असेल तरी माझा कोणी वाली नाही आहे. सामाजिकदृष्ट्या सुद्धा माझं कुटुंब जर समजा सबळ नसेल तर माझा कोणी वाली नाही आहे. माझ्याबद्दल चर्चा होतील, भाषणं होतील, पण प्रत्यक्षपणे माझ्याकडे पोचून मला वर आणणारी योजना नाही आहे. विकासाची खरी अपेक्षा अशी आहे की समाजातले सगळे लोक एका वेळी एका स्तरावर येऊ शकले पाहिजेत. असं असताना देखील देशातल्या 3 माणसाकडे जर 50% मालमत्ता असेल आणि 45 ते 50% लोकांच्याकडे जर उरलेली 95%पर्यंतची मालमत्ता असेल तर राहिलेले 5% लोक काय करू शकणार आहेत?
बरोबर.
याचा विचार करावाच लागेल. पण सगळे विषय एका वेळी विचार करायच्या ऐवजी एक एक विषय घेऊन त्याची चर्चा केली तर त्याची उत्तरं निघण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
Thank you.